नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याणमध्ये संत शिरोमणी रविदास महाराज यांची 648वी जयंती उत्साहात साजरी झाली. सालाबाद प्रमाणे संत रविदास सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने कल्याण पश्चिमेकडील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानात जयंती सोहळ्याचे आयोजन करण्यात आले.
या प्रसंगी चर्मकार महासंघाचे प्रदेशाध्यक्ष शांताराम कारंडे, भाजपचे माजी आमदार नरेंद्र पवार, कल्याणचे एसीपी कल्याणजी घेटे, भाजपच्या आमदार सुलभा गायकवाड, कल्याण डोंबिवली महापालिकेचे सहाय्यक सुरक्षा अधिकारी सुरेश पवार, माजी नगरसेवक भीमराव डोळस, विलास रणदिवे, सुनील कांबळे, रमेश साळवे, अनिरुद्ध जाधव, नरेंद्र मोरे, बंडू घोडे, मलंगरत्न साप्ताहिक वृत्तपत्राचे संपादक RT Suralkar आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. संत शिरोमणी रविदास महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज व माता रमाबाई आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. संत रविदास यांचे समाजप्रबोधनाचे जातीभेदापलीकडील विचार आजही संपूर्ण समाजाला दिशादर्शक आहेत. समानतेची शिकवण देणारे संत शिरोमणी रविदास हे समाजाला दीपस्तंभ आहेत, अशा शब्दात उपस्थितांनी संत रविदास यांच्या स्मृतीस अभिवादन केले. दरम्यान विविध क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाने समाजसेवा करणाऱ्या मान्यवरांच्या समितीच्या वतीने सन्मान करण्यात आला. तसेच समितीचे संस्थापक अध्यक्ष राम बनसोडे, जयंती उत्सव अध्यक्ष भैरवनाथ वाघमारे, मंगला गायकवाड, गजेंद्र राऊत, मनोज वाघमारे, धुराजी इंगळे, बाळासाहेब वाघमारे, दिलीप वाघमारे, कविता रूपवते, अमृता वाघमारे, रेखा बनसोडे आदींनी हे कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी विशेष योगदान दिले.
पश्चिममध्ये संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची संयुक्त जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. राम बनसोडे आणि भैरवनाथ वाघमारे या दोघा युवकांनी आणि त्यांच्या इतर सहकाऱ्यांनी एक अप्रतिम संयुक्त जयंतीचा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. विविध क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी आले होते. रोहिदास समाजातील जे काही गुणवंत आहेत, कोणी वैद्यकीय क्षेत्रामध्ये, कोणी पत्रकार क्षेत्रामध्ये, कोणी कला क्षेत्रामध्ये, अशा गुणीजनांचा या ठिकाणी बहुमान सन्मान देखील करण्यात आला. आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी रोहिदास महाराजांविषयी अनेक वक्त्यांनी त्यांच्याविषयी इथे चांगली उत्तम अशी माहिती ही सर्व जनतेसमोर मांडली. त्याचबरोबरीने आज संविधानाविषयी आणि आणखीन काही विषयाच्या अनुषंगाने या ठिकाणी चर्चा करण्याचा प्रयत्न या कार्यक्रमाच्या निमित्ताने झाला आणि खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद या कार्यक्रमाला मिळाला. मी देखील या जयंतीच्या निमित्ताने सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
आज इथे जो कार्यक्रम उपस्थित केला संत रोहिदास महाराज यांची जयंतीनिमित्त, मी सर्व इथल्या रोहिदास महाराज जयंतीनिमित्त सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि जे आज इथे प्रोग्राम ज्यांनी सादर केला त्यांचे सगळ्यांचे आभार मानते.
कल्याण डोंबिवली शहराच्या वतीने, संत हृदय सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने संत शिरोमणी रविदास महाराजांची 648वी जयंती सालाबादप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, कल्याण पश्चिम येथे साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे आमच्या कल्याण पूर्वेच्या धडाडीच्या लाडक्या आमदार सुलभाताई गायकवाड, त्याचप्रमाणे माजी आमदार ज्येष्ठ नेते नरेंद्रजी पवार साहेब व सर्व मान्यवर उपस्थित राहिले. याबद्दल या सर्वांचं मी या ठिकाणी हार्दिक आभार व्यक्त करतो व या जयंतीनिमित्ताने सर्व समाज बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.